आपण पाहत आहात Star Marathvada Majha. आपले आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. केरूर, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील श्री गणेशाचे विसर्जन. नवयुवक गणेश मंडळ केरूर, अध्यक्ष नागनाथ आमोघे, उपाध्यक्ष राजेश सुगावे, सदस्य लक्ष्मण पांचाळ, शादुल शेख, इसुफ शेख, लक्ष्मण कोयलू व सरपंच प्रतिनिधी बालाजी कुर्णापल्ले, पोलीस पाटील प्रवीण वानोळे, चेअरमन बालाजी सुगावे, तंटामुक्त अध्यक्ष भीमराव तरटे, शालेय शिक्षण व्यवस्था व्यवस्थापन समिती अध्यक्ष मेहबूब सय्यद व तसेच सामाजिक कार्यकर्ते व्यंकटराव पाटील, बालाजी पाटील, धम्मपाल तरटे, निळकंठ पाटील, रवी चिमणा
व व सुजाण गावकरी आपल्या लाडक्या विघ्नहर्त्या गणपतीचे पारंपरिक वाद्य ढोल, ताशे, टाळ, मृदंगाच्या गजरात
गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. Star Marathwada माझासाठी के एम शेख, केरूरकर.